नमस्कार. तर 22 तारखेला श्रीरामाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्या अगोदर आमच्याकडे श्रीराम अयोध्येवरून कलश आला होता. तर त्या कलशाचं पूजनासाठी आम्ही अशी तयारी केली होती. नंतर आमच्याकडे पत्रिका आल्या, तर आम्ही सगळ्यांनी अशा घरोघरी पत्रिका वाटप केल्या. ज्यांचे घरं लांब वगैरे होती सगळ्यांना सांगितलं की 21-22 तारखेला रांगोळी काढा, दिवे लावा, अक्षता व्हायला मंदिरात या. आमच्या भगतवाडीत गणेश मंदिर आहे, तिथे अक्षता वाहण्यासाठी या, नाही जमलं तर घरी वाहा, असं सगळ्यांना माहिती दिली. आणि त्या दिवशी 22 तारखे दिवशी मी कशी पूजा करणार आहे आणि मंदिरातसुद्धा कसं जाणार आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे की आम्ही 22 तारखेचा दिवस कसा साजरा केला ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर सकाळी पण नैवेद्य बनवायचा होता आणि संध्याकाळी पण गोडधोड बनवायचं होतं. तर जेवढं जमेल तेवढं आम्ही सगळं दिवाळीसारखं अगदी गोड पदार्थ बनवले. तर मी सकाळी देवाला खीर बनवून घेतली. नंतर मी बघा 2-3 दिवस अगोदर तयारी केली होती. तांदूळ अगदी ग्लासभर मी असे भिजत टाकले होते, ते वाटून घेतले असे बारीक आणि गूळ वगैरे घालून 2-3 दिवस परत ठेवले. त्याचे अनारसे बनवणार आहे आणि ही गुलाबजामुन पण बनवले पहिल्या दिवशी. आणि त्या दिवशी सकाळी आमच्या दादानी ड्रॉइंगसुद्धा काढली आहे, श्रीरामाची प्रतिमा काढली आहे त्यांनी. छान ड्रॉइंग काढतो तो मस्त, वेगवेगळे, जास्त रंग वगैरे काय भरता येत नाही त्याला, फक्त असं पेन्सिलनी काढतो छान. हे बघा किती सुंदर मूर्ती पेन्सिलनी त्यांनी काढली आहे. रांगोळी पण अगदी सिंपल अशी काढली आहे, जागा कमी असल्यामुळे. सगळ्यांना सांगितलं होतं आम्ही पत्रिका वाटताना सुद्धा की 2 दिवस रांगोळी काढा, दिवे लावा, शेवटी ज्याची त्याची इच्छा. तर मी हे नैवेद्य पण बनवलं, खीर, अनारसे, पुरी, गुलाबजामुन, देवाला सगळं गोड नैवेद्य बनवलं. सार्थक म्हणतो माझ्या देवाला पण नैवेद्य दाखवा. तर रामाची प्रतिमा ड्रॉइंग केली होती, त्यालासुद्धा नैवेद्य दाखवून घेतलं. देवाऱ्यावर पण दाखवलं, जागा कमी असल्यामुळे पाट ठेवला आणि त्याच्यावर ठेवलं. आणि आता आम्ही मंदिरात जाऊन कशी पूजा करणार आहोत ते सुद्धा बघूया. तर श्रीरामाचे फोटो वगैरे बाजूला ठेवून आरती वगैरे करून, पुरुष मंडळीपेक्षा आमच्या महिला अगदी सज्ज असतात.
तर हे असं पहिल्या दिवशी मंदिर धुवून वगैरे घेतलं होतं. हारं फिरं रांगोळ्या अगोदर काढून घेतल्या होत्या सगळ्या महिलांनी जाऊन. मला जायला जमलं नसल्यामुळे मी नव्हती गेली. तर ज्यांना जे सादर करता येईल ते भजन वगैरे, काही श्लोक वगैरे ज्यांना जसं जमेल तसं त्यांनी सादर केलं. खूप छान प्रकारे आमचा कार्यक्रम झाला.
कसलं मागणं तुझ्या जगाच्या वेगळं, कृष्णा घाली तो लोळण ऐ ग धावून, काय पाहिजे बाळा तुला देते मी आणून, आई मला ढग दे.
अगदी आनंदमय क्षण होता हा. आपल्याला माहितीसुद्धा नव्हतं की हा दिवस आपल्या जीवनात येणार आहे. तर हा अगदी सोन्यासारखा दिवस आपल्या जीवनामध्ये आला आणि असं आम्ही ह्या प्रकारे साजरा केला. तर आपले श्रीरामाची मूर्ती विराजमान झाली. आरतीसुद्धा आपल्याला पहिली बघायला भेटली टीव्हीवर लाईव्हमध्ये. सगळी पूजा वगैरे आपण सर्व बघितली आहे सगळ्यांनीच. तर अशा प्रकारे श्रीराम भगवान विराजमान झाले आहेत. तर आपण जे अक्षता आपल्याला भेटल्या होत्या त्या आपल्या तांदळात थोडे घालू शकतो, त्या दिवशी नैवेद्यामध्ये खिरीमध्ये टाकू शकतो. तर अशा प्रकारे आम्ही हा 22 तारखेचा दिवस साजरा केला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.